आता मी इथे हे आपलं गव्हाचं पीठ घेतलं. मी जेव्हा चुरम्याचे लाडू दाखवले तेव्हा गव्हाचंच पीठ घेतलेलं सांगितलेलं, पण बऱ्याच ताईंच्या मला कमेंट येत होत्या कोणतं पीठ आहे कोणतं पीठ आहे, तर गव्हाचं पीठच होतं आपलं ताईंनो. आता जेवढं पाहिजे तेवढं मी पीठ घेतलं इथे. हे बघा, आता एवढं मी बेसन घेतले, यामध्ये एक अर्धी पळीभर बेसन पीठ घेतले आणि आता अंदाजाने मी एक चमचा भरून मीठ घेतले. थोडंसं कमी वाटतंय, पुन्हा थोडंसं एक चमचा आणि जरासं वरती घेतले. मिरची अशी वाटून घेतली बिना पाण्याची, पाणी नाही घातलं, अशी वाटून घेतलीत. आता इथे थोडेसे सफेद तीळ, 2 चमचेभर सफेद तीळ, जराशी धना पावडर, 1 चमचाभर, छोटा चमचाभर धना पावडर आणि जिरं वाटायला घेतले पण तरी पण 1 चमचा भरून जिरं पावडर. आणि ही मिरची घ्यायची, पण त्या अगोदर इथे मी 1 चमचाभर दही घेतले बघा. दही नसेल तर लिंबू पिळलं तरी चालेल, 1 चमचा आणि थोडं 1.5 चमचाभर, कारण जास्त आहे तर 1.5 चमचाभर दही घेऊन ठेवले. लागेल तसं पाणी घेणार आहेत मी. बाजूला काम चाललंय, तुम्हाला सकाळी सांगितलं मी, खूप आवाज येतोय. तर आता यामध्ये कुठलं गरम वगैरे काही टाकायचं नाही आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा भाजी अशी हिरवीगार मस्त अशी बारीक कापून घेतली मेथीची भाजी मी. आणि आता यामध्ये ही टाकते वाटलेली मिरची, बिना पाणी घालताच वाटलीत मी. लागलं तर थोडं थोडं असं पाणी घेणार आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. असं मिक्स करून थोडंसं पाहिलं बघायचं किती ओलं होतं यामध्ये. मी थोडीशी हळद टाकायला विसरली बघा, एकदम जराशी अर्धा चमचा पण हळद नाही घेतली, थोडीशी हळद नावाला टाकली, विसरली होती मी. हे बघा असा गोळा तयार झालाय. पाणी लावून मी चांगला नरम मळून घेतलाय. फ्रीजमध्ये आणि टाईट होणार थोडंसं. आता तेल जरासं तेल घेतलं. आता हे तेलामध्ये चांगलं असं सगळीकडे थोडंसं फक्त जरासं मळून, कारण जास्त घट्ट केलं तर लाटायला पण प्रॉब्लेम देतं. पिठावर लाटा किंवा तेलावर लाटा, म्हणजे सोपं पडतं पटकन. हे बघा, ही आपली गावची तूर आहेत, लालवाली तूर. दारासमोर झाड लावले सासूबाईने, त्याला आले तेवढे, जेवढे आले तेवढे मला दिला. 1 की 2 झाडाचे जेवढ्या निघालेल्या लाल तुरी. तर आता हे मला भिजायला टाकायचे आहे. आता पाणी घेतलं, साधं थंडच पाणी घेतलं, त्यामध्ये 1 चमच्याभर मीठ घातलंय आणि ह्या तुरी अशा टाकून देते. तुरीचे त्याचे जे पानं असं वरचे ते पानं आहे त्याच्यामध्ये, तर हे चांगले आता भिजू दे ना चांगले 3-4 तास तरी, 4 तास तरी चांगले भिजले पाहिजे. मग संध्याकाळी स्वच्छ धुणार, हे वरचं वरचं सगळं काढून टाकणार. आता नाही काही करायचे, जसं आहे तसं राहू देते.
हे बघा, मी असं पीठ भिजून फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं, एकदम छान असं नरम आहे, मस्त असं नरमच पाहिजे, एकदम घट्ट पण नको आहे. दीदीला मी काळा चहा बनवला आहे, माझा झाला आहे दुधाचा घेऊन दीदीला मी काळा चहा देते आणि तवा वगैरे काढून ठेवला आहे, जे तेल वगैरे पाहिजे सगळं घेतलं. तवा गरम व्हायला ठेवला आहे आणि आता इथे पोळपाटाला थोडंसं तेल लावून जरा मळून घेते पीठ. एकदम छान भिजले, दही घातल्यामुळे एकदम छान अशी चव येते त्याला, मस्त वाटतं. आता मी दीदीला जे आहे तेलावरच लाटून देणार आहे, नंतर जे आम्हाला आहे ते मी छान भिजले बेसनमुळे एकदम मस्त असं होऊन जातं. छान भिजले आता आतमध्ये पीठ. अगदी चपातीसारखं असं जर पाहिजे असेल तर घडी करून सुद्धा लाटू शकतो, जर थोडंसं फुलायसाठी पाहिजे असेल तर, किंवा नसेल तसंही गोल गोल करून लाटू शकतात. आता मी चपातीसारखंच करून घेतले, त्याला झालं पाहिजे. बटाटा पण घातला होता मागच्या वेळेला मी, पण बटाट्याने एवढे काय दीदीला आवडले नव्हते ते, तर असंच आपले नॉर्मल जे आहे ते चांगले वाटतात. जाड पातळ जसे पाहिजे तसे लाटून घ्या. आता मी थोडेसे जाडच ठेवणार आहे का दीदी उशिरा खाणार आहेत. तेल तूप काही पण लावू शकतो, पण तुपापेक्षा तेलातच चांगले वाटतात. तवा जास्त गरम झाला, गॅस कमी केला. आता पिठावरचं पण दाखवते तुम्हाला मी, पिठावर लाटून पण दाखवते. सेम चपातीसारखं घडीची, आपण जे घडीची पोळी म्हणतो तसं करून लाटून घेतलं ते पण होतं. कोणाला तेलावर नसेल जमेत तर पीठ लावून पण करू शकतात. एक तेलाचा आणि एक मी पिठाचा पण दाखवले तुम्हाला करून. एकदम असं खरपूस भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने, एकदम छान. बेसन घातल्यामुळे एकदम मस्त भाजतं, छान होतं असं खमंग. तर हा पिठावरचा आहे, फरक होतो भाजायला. तेलावरचा पटकन भाजतो आणि पिठावरचा थोडासा वेळ घेतो.
थोडासा फुलतो बघा, आपण जेव्हा घडीच्या पोळीसारखं करतो तर थोडासा फुलतो. हे बघा, हा पिठाचा बघा थोडासा वेगळा पडतो आणि तेलाचा वेगळा पडतो. तेलाचा एकदम सॉफ्ट राहून जातोय बघा, एकदम सॉफ्ट होतो. आणि पिठाचा थोडासा असं वाटतं की कडक आहे म्हणून, आणि कलरमध्ये पण फरक पडतो. हा तेलाचा आहे आणि हा पिठाचा आहे. तर चला ते बाकीचे सगळे करून घेते पटापट. हे बघा, सगळे पराठे करून झाले, एकदम असे मोठे मोठे आणि छान एकदम सॉफ्ट झाले बघा. जर आपण चिरत नाही वगैरे काहीच नाही, सॉफ्ट नाही झाले तर चिरा, अगदी खरपूस भाजले असे छान. दीदीला द्यायला, दीदीला काय मी एकटीचाच डबा देत नाही, आणि पण मुली असतात. 3 आणि थोडंसं अर्धा, 3.5 पराठे हे असे पेपरमध्ये पॅक करून देते. आपला फॉईल पेपर आहे, पहिला हा घेते आणि नंतर मग ॲन्युअलचा आहे आपला, मग त्यामध्ये फोल्ड करते. स्मार्ट बाजारमधून आणलेले फॉईल पेपर वगैरे एकदम छान निघतात. आणि मी एकदा दोनदा तिथून असे ऑनलाईन मागवलेले, अजिबात नाही, मध्ये चिकटवलेले होते, मग मी ते वापरलेच नाही. हे बघा, याला कसे पॅकिंग, सील पॅकिंग असते, तसं त्याला नव्हतं. 2 वेळा असं हे झालं, मग मी ते आता मागवायचे बंद केलेत. खूप दाबून नाही देत, नाहीतर मग त्याचं तेल वगैरे एकदम पेपरला पूर्ण चिकटून जातं. तर हे झाले दीदीचे पराठे. थोडंसं सफरचंद कापून दिले, आता खाल्ले घरात तिने, पण अर्ध सफरचंद दिले तिथलं, कारण रात्रभर जागायचं असते. थोडंसं ड्रायफ्रूट पण देते, सगळं मिक्स करून छोट्या छोट्या डब्यांमध्ये मी असं देते. आणि आता एका डब्यामध्ये कॅचअप द्यायचं आहे, असं छोट्याशा डब्यामध्ये कॅचअप दिलेत. हे पार्सलचे डबे आले ना तर मी फेकत नाही, मग स्वच्छ करून ठेवते, का त्यांना असं काही ना काही द्यायला होतं.
हे बघा, मी तुरी भिजवले, तुम्हाला दाखवल्या की तुरी भिजवल्यात. गावची तूर होती लाल, एकदम मस्त अशी गावठी बोलतो ना आपण अशी. अर्धीच घेतली आणि अर्धी ठेवली तशीच मी. आता कुकर गरम व्हायला ठेवला आहे. कुकरमध्ये एक पळी तेल, लसूण चेचून ठेवला आहे, एक कांदा कापला आणि एक टोमॅटो कापून घेतला फोडणीला. कांदा टाकते लगेच. टोमॅटो पण परतून घेते. कांदा टोमॅटो परतायला एक चमचाभर मीठ घालते, कारण जे वाटण घालणार त्यात मीठ आहे थोडंसं, अंदाजाने मीठ घातलं. पटकन नरम पडतो कांदा टमाटा याने, म्हणून थोडंसं मीठ घालायचं परतवताना. छान परतले आता. एकदम थोडीशी हळद घालते आणि एक चमचा भरून आपल्या इथे काश्मीरी पावडर टाकते. एक चमच्याला कमी तिखट आणि अर्धा चमचा आपला घरचा काळा मसाला आहे तो टाकला तिथे. थोडीशी धना पावडर छोटा चमचाभर. फास्ट गॅस ठेवलाय, परतून घेते पटापट. आणि हे वाटण आहे आपलं घरी केलेलं वाटण, थोडंसं घ्यायचं आहे, खूप जास्त भाजी नाही करायची. एक मोठा चमचाभर एवढं वाटण घेतलंय, बस झालं एवढं. आणि भिजवलेले तुरी, तुरी टाकून देते. असं पातळसर आमटी बनवायची याची. गावी असे लाल सुक्या मिरच्या शेंगदाणे वाटून असं करतात, पण मला शेंगदाण्याची नाही आवडत ही आमटी, वाटणामधलीच छान लागते. खूप तिखट नाही करायची, यश खाणार आहेत म्हणून. अशी छान परतून झाली. कुकरमध्ये दिसत नाही ते म्हणून असं क्रॉस करते. जशी काळ्या वाटाण्याची आमटी बनवतो सेम तसे. इथे मी पाणी गरम करून ठेवले. आता अंदाजाने तर याला शिजायला थोडंसं पाणी लागणार आहे. अंदाजाने 2 ग्लासभर पाणी घातले मी.
थोडासा एव्हरेस्टचा गरम मसाला, नाही आपला हा मटन मसाला, गरम मसाला नाही सॉरी, एक चमचाभर, छोटा चमचाभर घातलाय. गॅस फास्टच ठेवला मी, बारीक कुठेच केला नाही आहे. जवळून दाखवते तुम्हाला मी. अशी हे 2 ग्लास पाणी होऊन जाणार आहे बरोबर. आता याच्या मी 4 शिट्ट्या तरी करून घेणार आहे, कारण चांगलं शिजलं पाहिजे. काळ्या वाटाण्यापेक्षा 1-2 शिट्टी कमी करायची, 4 शिट्ट्यांमध्ये होऊन जातं एवढं, कारण ह्या कुकरमध्ये खूप छान शिजतं. आणि भरपूर ताईंना हा कुकर आवडतो आणि बऱ्याच ताई विचार किती, हा 3 लिटरचा कुकर आहे ताईंनो, आणि मी 1000 रुपयाला घेतलेला आहे, 999ला घेतलेला आहे. आणि इतका छान आहे, सगळं काय एकदम छान होतं त्याच्यामध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही येते बघा. तर लगेच एअर पकडला. तर चला आता बघूया. 4 शिट्ट्या आणि मी अशी थोडीशी वाफ राहू दिलेली. बघू आता तुरीचे दाणे कसे शिजले यामध्ये. सेम काळे वाटाण्याची भाजी दिसते, सेम एकदम, काहीच फरक नाही बघा. भाकरी बरोबर एकदम बरोबर झाली. आता हे शिजले की नाही बघू देत पहिले. नाही, थोडीशी बाकी वाटताय, थोडीशी वाटताय जरासं. तर मला असं वाटतं काही शिजलेत, काहीतरी राहिलेत, एखादं राहिले. बघूया दुसऱ्या. नाही शिजलेत, एखादंच मला लागलेलं कडक असं, मला वाटलं नाही शिजले काय, कुठलं तरी एखादी तुरीचं हे कडक राहिले. हे बघा शिजलेत, घाबरली तुला पुन्हा शिट्टी लावायला लागेल. तर अशी झाली तुरीची आमटी घट्टसर एकदम भाकरी बरोबर. झाकण लावून ठेवते. यश अजून आला नाही जेवायला, आता काही गरज नाही. मला असं वाटलं की शिट्टी लावावं लागेल. तर चला आता छोटी मोठी रेसिपी दिली. तुरीची जी भाजी आहे ती मला पहिल्यांदाच दाखवली तुम्हाला. मेथीचे पराठे वगैरे तर इथून मागे खूप वेळा दाखवून झाले, पण तुरीची भाजी नव्हती दाखवली. चला आता अजून कपडे यांचं स्टँड वगैरे बघा असं दरवाजातच आहेत, अजून ते आवरायचे आहेत मला. जे जे सुकले त्यांच्या घड्या मारायच्या आणि जे नाही ते राहू द्यायचे स्टँडवर, सकाळपर्यंत तो पसारा. ठीक आहे, चला असू द्या आता जे आहे ते. चला आता भाजी कशी काय वाटली नक्की मला सांगा. आणि बऱ्याच काही करत असेल तुरीचं कढण म्हणतात कोण कोण आहे ना, आता बाजूला रोहिणी ते होते ना, तर ते बोले तुरीचं कढण बनवले, पण कढण म्हणजे ते थोडंसं ते वेगळ्या पद्धतीने असं त्यांचं. पण मी आपलं वाटणामध्ये बनवलं, कांदा टमाटा घालून, दिसायला तर छान दिसतंय. <laughs> आता खायला काय माहीत कायचं असेल. तर चला ठीक आहे, असू द्या. आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.